नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipeमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे घी chocolate cookies. कशी बनवायची याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूपच टेस्टी असे cookies हे तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथे बघू शकता, मी एक तोडूनही दाखवते आहे. खूपच टेस्टी अशी ही cookies तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 चमचे गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे. यानंतर इथे मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा मिल्क पावडर घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुपामध्ये साखर ही व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपल्या साखरेचं या बॅटरचा रंग बदललेला आहे. आपल्याला हे सर्व फेटून घेतल्यानंतर आपण यामध्ये चिमूटभर मीठ आणि 1 अंडा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स. हे सर्व टाकून आपल्याला हे यामध्ये फेटून घ्यायचं आहे. आपल्याला हे बॅटर व्यवस्थित फेटायचं आहे, जेणेकरून आपले सर्व INGREDIENTS हे मिक्स होतील. तुम्ही इथे बघू शकता, आपल्या बॅटरचा रंग इथे बदललेला आहे. आता आपण इथे 1 वाटी मैदा हा थोडा थोडा करून आपण मिक्स करणार आहोत. इथे मी अर्धी वाटी टाकलेला आहे. आता आपण हा थोडा मिक्स करून यामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता आपण यामध्ये जो उरलेला आहे तोही मैदा यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, आपले परफेक्ट हे प्रमाण आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये मी कोणतेही INGREDIENTS हे दूध किंवा पाणी हे वापरलेलं नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता, आपले हे परफेक्ट बॅटर हे तयार झालेलं आहे. यानंतर आपण यामध्ये 1/4 चमचा बेकिंग पावडर टाकून घेतलेली आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण या डोचे 2 समान भाग करणार आहोत. इथे मी 2 प्रकारच्या कुकी दाखवलेल्या आहे, एक चॉकलेट आणि एक साधी. त्यामुळे आपण यामध्ये 1 चमचा कोको पावडर टाकून घेणार आहोत. हे आपल्याला कोको पावडर टाकून हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या डोला मार्बलचा इफेक्ट येईल. तुम्ही इथे बघू शकता, याप्रमाणे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता आपण कढईमध्ये आपण cookies बेक करून घेणार आहोत, त्यामुळे आपण 10 मिनिटं कढई इथे तापवून घेणार आहोत. आता मी इथे पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता इथे आपण नोझल घेतलं आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारचं नोझल घेऊ शकता. आता आपण ही बॅग कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपले नोझल बाहेर येईल आणि आपल्या cookies ह्या व्यवस्थित शेपमध्ये येतील. इथे मी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही पायपिंग बॅग ठेवून आपण यामध्ये बॅटर टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपले बॅटर हे इझिली पायपिंग बॅगमध्ये जाईल. आता आपण हे पायपिंग बॅग ही ट्विस्ट करून इथे मी बेकिंग केकचं टीन घेतलेलं आहे ॲल्युमिनियमचा. तुम्ही इथे प्लेट किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही ह्या नोझलने वेगवेगळे शेप cookies ला देऊ शकता. मी इथे दोन प्रकारचे शेप देऊन दाखवते आहे, एक फ्लावर्स आणि एक राऊंडमध्ये. खूप सुंदर अशा टेस्टी अशा ह्या cookies तयार होतात. याप्रमाणे आपण आपल्या cookies शेप देऊन घेणार आहोत. तुमच्याकडे नोझल पायपिंग बॅग नसेल तरी मी दोन प्रकारच्या cookies या ठिकाणी शिकवलेल्या आहे. आता आपली कढई व्यवस्थित छान तापलेली आहे. आता आपण यामध्ये आपल्या cookies ठेवून 20 मिनिटासाठी बेक करून घेणार आहोत. आता मी दुसऱ्या प्रकारचे cookies तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहोत. पायपिंग बॅग नसेल तरी काहीही फरक पडणार नाहीये, नोझल नसेल तुम्ही हातानेही शेप देऊ शकता. इथे आपण तुम्हाला हवे त्याप्रमाणे शेप देऊ शकता, साईजप्रमाणे. आता आपल्या ह्या cookies तयार झालेल्या आहे. इथे मी चॉकलेट्स चिप्स वापरलेले आहे छोटे छोटे. तुम्ही या ठिकाणी नाही वापरले तरी चालणार आहे. टुटी फ्रुटी किंवा तुमचे काजू बदाम जे असेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. इथे मी फोर्कने डिझाईन करून घेत आहे. इथे आपल्या त्या cookies तयार झालेल्या आहे, ज्या आपण आधी chocolate cookies लावलेल्या होत्या. cookies झाल्या आहे कसं समजायचं की खालची साईड आपली लाल रंगाची होते आणि आजूबाजूचे किनारही आपले लालसर दिसतात, तर समजायचे आपले cookies हे तयार आहेत. आता मी दुसरेही cookies तुम्हाला बेक करून दाखवणार आहेत. हेही आपल्याला 20 मिनिटासाठी बेक करून घ्यायचे आहे.
याही कुकी आपल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता, मी खालच्या साईडही तुम्हाला दाखवते आहे. गोल्डन रंगावरची आपली ही साईड होते आणि आजूबाजूचे किनारेही आपल्या ह्या बेक झालेल्या दिसतात. थोड्या आपल्या ह्या बाकी आहे, त्यामुळे आपण इथे आपल्या cookies ह्या झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंगही आलेला आहे आणि परफेक्ट बेक झालेले आहेत. ह्या cookies आपल्या खाण्यासाठी रेडी आहेत. ह्या क्रिसमसला तुम्ही नक्की cookies करून बघा. अगदी इझी अशी प्रोसेस मी या ठिकाणी शेअर केलेली आहे. खूपच टेस्टी अशा ह्या cookies तयार होतात. इथे मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते आहे. इझिली तुटत आहे आणि परफेक्ट कुक झालेले आहे. अतिशय टेस्टी अशा ह्या cookies तयार होतात. ही दुसरीही cookies मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.